नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti 2023 विषयी. बघा मित्रांनो, talathi bharti संदर्भात अतिशय मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, talathi bharti संदर्भातची मोठी अपडेट काय ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या कार्यालयामार्फत दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आले आहे. विषय काय तर बघा, talathi पदभरती 2023 कागदपत्रे तपासणीकरता हजर राहण्याबाबतचा विषय देण्यात आला आहे. संपूर्ण माहिती काय, चंद्रपूर जिल्ह्यात तलाठी संवर्गातील रिक्त पदांसाठी दिनांक 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली आणि त्या परीक्षेचा निकाल देखील त्या ठिकाणी लावण्यात आला. या अनुषंगाने आपणास निवड किंवा मग प्रतीक्षा यादीतील स्थान देण्यात आलेले आहे. सदर निवड प्रतीक्षा यादी ही उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी तसेच इतर अटी व शर्तींच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण निवड किंवा प्रतीक्षा यादीतील उमेदवार असल्याने मूळ कागदपत्रांची तपासणी करता दिनांक 6 आणि 7 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या प्रत्येकी 2 छायांकित प्रतीसह न चुकता उपस्थित राहावे. तसेच आपण जर सदर पदाकरता इच्छुक नसल्यास तसे या कार्यालयास लेखी कळवण्यात यावे, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळू शकेल. टीप: तलाठी पदभरतीच्या अनुषंगाने निवड यादीतील उमेदवारांकरिता वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनाकरिता जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्या ऑफिशियल संकेतस्थळावर भेट द्यावी अशी देखील माहिती आहे. आता बघा मित्रांनो, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर चंद्रपूर जिल्ह्याची देखील या ठिकाणी आता जे काही कागदपत्र पडताळणी ती सुरू झालेली आहे तलाठी पदभरती संदर्भात. तशाच पद्धतीने इतरही जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी आता निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे त्या जिल्ह्यांची मित्रांनो लवकरच जी काही कागदपत्र पडताळणीची प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तशा पद्धतीची आपल्याला माहिती पाहायला मिळते. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.